ते ओपन स्पेस पडीक होतं, तिथं दारूच्या बाटल्या सापडलेल्या आहेत अगोदर, तिथं झुडपं होती, स्विमिंग टँक आहे, गेल्या पंधरा वर्षांना स्विमिंग टँक आहे, तिथं कधी कुणाला त्रास झाला नाही आणि आत्ताच कसा त्रास होणार? तर एकंदरीत विकासाच्या कामाला खीळ घालण्याचा हा प्रयत्न आहे आणि या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे.
हो मावशी,
चला या मग, चला.
आपलेच होते.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका केंद्र त्वरित चालू करणे, किड्स झोन, इंडोर क्रिकेट व फूड झोन चालू करण्याबाबत आणि प्रधानमंत्री आवास योजना व रमाई आवास योजनेचे नवीन प्रस्ताव आपल्याकडे आले असतील तर ते त्वरित मंजूर करण्याबाबत या अनुषंगानं हे आमचं आपणास निवेदन आहे आणि ही सर्व मंडळी आमची आपणास निवेदन देण्यास आलेली आहे. वरील विषयी आपणास या निवेदनाद्वारे मागणी करण्यात येते की तत्कालीन मुख्य अधिकारी गुट्टे यांनी ठराव घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका केंद्र चालू करण्याच्या हेतूने नगर परिषदेची बिनकामी व पडीक असलेली इमारत उपयोगात आणून त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका केंद्र चालू करण्याची आम्ही पूर्ण तयारी करून ठेवली आहे. या अभ्यासिका केंद्रामुळे शहरातील गोरगरीब विद्यार्थ्यांना M P S C, U P S C यासारख्या स्पर्धा परीक्षेची तयारी कर, करणे तसेच विविध शैक्षणिक विषयांचा अभ्यास करण्यासाठी विद्यार्थ्यांना सोयीचे होईल. मात्र श्री गुट्टे साहेब यांची बदली झाल्यानंतर हा विषय आहे तसाच प्रस्तावित प्रलंबित राहिला तरी सदरील अभ्यासिका केंद्र आपण त्वरित चालू करावी अशी आमची मागणी आहे. त्यानंतर विषय क्रमांक दोन अनुसार शहरातील वैभवात भर पडावी व शहरातील लहान मुले व क्रिकेटप्रेमी खेळाडूंना दर्जेदार प्रशिक्षण घेण्यासाठी लातूर, औरंगाबाद, पुणे, मुंबई या शहरामध्ये जावे लागते. यासाठी मोठी फीस पण द्यावी लागते. त्यामुळे खेळाडूंचा वेळ आणि पैसा वाया जातो. सदर सोय अंबाजोगाई शहरात उपलब्ध करून देण्यासाठी तत्कालीन मुख्याधिकारी श्री गुट्टे यांनी एल I C office मागील नगर
संजय भाऊ, थोडंसं मागे या ना. सर.
मुख्याधिकारी यांना आपण आता निवेदन दिलेलं आहे आणि जे काही निवेदनामधील मागण्यांचा विषय आहे तो विषय आपण त्या ठिकाणी चर्चिलेला आहे आणि ज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका केंद्र ही आमची ती चालू करावी अशी आमची मागणी होती. मुख्याधिकारी मॅडमनी ते चौदा एप्रिलपर्यंत चालू करण्याचा आम्हाला आश्वस्त केलेला आहे. दुसरी मागणी अशी आहे की रमाई आवास योजना आणि प्रधानमंत्री आवास योजना, त्याच्यामध्ये रमाई आवास योजना भोगवटाधारकांना मिळत आहे, परंतु रमा प्रधानमंत्री आवास योजना सुद्धा भोगवटाधारकांना मिळावी अशी आमची मागणी होती. तर मॅडमनी त्याच्या बाबतीतही सकारात्मक भूमिका घेतली आणि आम्हाला आश्वस्त केलेलं आहे की भोगवटाधारकांना सुद्धा रमाई आपलं प्रधानमंत्री आवास योजना आम्ही त्याचा लाभ देण्याचा प्रयत्न करू. आणि तिसरी जी मागणी होती आमची की ज्या संदर्भामध्ये गेल्या दोन दिवसापूर्वी विरोध करण्यात आलेला आहे की लोकांचा, दत्तनगर भागातील लोकांचा किड्स झोन आणि इंडोर क्रिकेट प्रशिक्षण, तर त्या संदर्भामध्ये काही राजकीय पुढाऱ्यांनी तेथील रहिवाशांना दिशाभूल करून तेथील महिलांना या विरोधात उभे करून मुख्याधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे की यामुळं आपल्याला भविष्यात त्रास होईल. परंतु ज्या लोकांनी दिशाभूल केलेली आहे त्यांचं आर्थिक नुकसान होत आहे आणि राजकीय द्वेषापोटी त्यांनी या किड्स झोनला आणि क्रिकेट इंडोर प्रशिक्षणाला विरोध केलेला आहे. हे आम्ही या या ठिकाणी मुद्दाम सांगू इच्छितो की त्यांचा राजकीय द्वेषामुळे त्यांनी विरोध करीत आहे. त्या ठिकाणी ते जे ओपन स्पेस आहे दत्तनगर भागातली, ते ओपन स्पेस पडीक होतं, तिथं दारूच्या बाटल्या सापडलेल्या आहेत अगोदर, तिथं झुडपं होती, स्विमिंग टँक आहे, गेल्या पंधरा वर्षांना स्विमिंग टँक आहे, तिथं कधी कुणाला त्रास झाला नाही आणि आत्ताच कसा त्रास होणार? तर एकंदरीत विकासाच्या कामाला खीळ घालण्याचा हा प्रयत्न आहे आणि या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे की ती चालू करावं आणि सर्व आमची मंडळी ही निवेदन देण्याला आले सोबत आलेली आहे. हे आम्ही गरजू आहे, आम्ही निवेदन दिलेलं आहे. हे सर्वांचे मी आणि आपले सुद्धा आभार मानतो आणि थांबतो.